मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. दादा, तुमचं नाव सांगा.
मी अमोल संजीव पुजारी, राहणार अचलेर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
मित्रांनो, या मित्रांनी आपली जवळजवळ 3 वर्ष वाट बघितली पहिल्या चॅनलपासून आत्तापर्यंत. बऱ्याच वेळा मला असं वाटायचं जावं जावं, पण ती असं राहायचं, आउट रूट राहायचं. या रूटवर माझं कधी येणं झालं नाही. याच्या पलीकडं उमरग्याला झालं किंवा खाली तुळजापूर झालं किंवा नळदुर्गपर्यंत, तिथून पुढचा पार्ट कवर करणं आम्हाला थोडं अवघड व्हायचं. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी हा मित्र आपल्याकडून चुकून राहिला. आणि अजून एक होते कुंडलिक दादा गावडे, याच्या पाठीमागचं गाव सलगरा मड्डी आहे ना?
हो.
तर या दोघांचे पॉईंट फायनल झाले. तर आपले काल जे रात्री पॉईंट दिले होते आणि आज सकाळी पॉईंट दिले होते, ते काल रात्रीचे 3 ते तिन्ही झाले आणि त्याच्यातला अजून एक सकाळी दिलेला पॉईंट आता फायनल गाडी चालू. बघितलं ना तुम्ही व्हिडिओ?
हो हो सर.
सुपरहिट झालेत चारही पॉईंट.
होटगी स्टेशनजवळ एक सुलेर जवळगा म्हणून आहे, तिथले 3 आणि एक आहे मंगरुळ, तुळजापूरमध्येच येतं ना?
हां, तुळजापूर तालुका.
मंगरुळ तुळजापूर तालुका आणि खाली बघा तुळजापूरच्या आणि सोलापूरच्या मध्य भागात इथं छान त्यांचं पहिले एक विहीर 50-60 फुटाची ड्राय आहे, ती 4-5 पॉईंट ते ड्राय आहेत. मला असं वाटतं 5 मिनिटात आपण पॉईंट फायनल केला होता. भूगर्भामध्ये पाण्याची लाईन शोधणं जितकं कठीण तितकं सोपं आहे, म्हणजे मला असं वाटतं जर अभ्यास केला तर सहज होऊ शकतं. तर चला मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं. आजचा रूट आपला बऱ्यापैकी सोलापूर आणि धाराशिव संपलेला आहे. उद्या आपण जाणार आहोत, म्हणजे आज संध्याकाळी निलंग्याला मुक्कामी. निलंगा करून बघू तिकडं उदगीर आणि चाकूर आणि अहमदपूर हा भाग जर करता आला तर ठीक, नाहीतर मग पुन्हा रिटर्न इकडं परांडा भूम ह्या मार्गे येण्याचे चान्सेस आहेत. आणि 9, 10, 11ला बीडचा काही पार्ट, जालन्याचा काही पार्ट आणि बुलढाणा, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूरपर्यंत तो भाग राहील 13-14 तारखेपर्यंत. चला मित्रांनो, आता मी काय डेली डेली व्हिडिओ टाकीत नाही. जे जे मला व्हिडिओ आले त्याच्यात जोडण्याचा प्रयत्न करतो, पण व्हिडिओ कधी येईल माहीत नाही. काम भरपूर दिवसभर झालेलं असतं, थकलेला असतो आणि एकटा माणूस करणार काय, पॉईंट देणार, बोलणार, फोनवर बोलणार की व्हिडिओ काढणार की एडिटिंग करणार, करणार काय. त्याच्यामुळे व्हिडिओ थोडे कमी झालेले आहेत. येतील व्हिडिओ येतील, सगळं होईल हळूहळू. थकतो मित्रांनो भरपूर दिवसभर, भरपूर धावपळ. आता हे धाराशिव भागात.